श्री गुरुचरित्र ग्रंथ पारायण प्रत्येक अध्यायाची फलश्रुती. श्री स्वामी समर्थ. श्री गुरुचरित्र हा ग्रंथ श्री नृसिंह सरस्वती स्वामींच्या जीवनकार्यावर आधारित एक पवित्र असा आध्यात्मिक ग्रंथ आहे. यामध्ये 52 अध्याय असून प्रत्येक अध्यायाचे वेगवेगळे महत्त्व आहे व प्रत्येक अध्यायाच्या शेवटी फलश्रुती देखील दिलेली आहे. म्हणजेच त्या अध्यायाचे पारायण किंवा वाचन केल्याने काय पुण्यफळ मिळते ते सांगितलेले असते. प्रत्येक अध्यायाचे काय महत्त्व आहे, त्याची फलश्रुती काय आहे, हे आपण थोडक्यात जाणून घेऊया. अध्याय 1. नमन आणि ग्रंथ महात्म्य. ग्रंथाचे वाचन आणि श्रवण केल्यामुळे सर्व पापे नष्ट होतात. नियमित गुरुचिंतनामुळे जीवन हे सुखमय आणि मंगलमय होते. अध्याय 2. सिद्धमुनी आणि नामधारक यांचा संवाद. रोगबाधा आणि कलिबाधा नाहीशी होते. यामुळे वाचकास सत्संग याचे महत्त्व पटते. वाचकास जिज्ञासा देखील निर्माण होते. अध्याय 3. ब्राह्मणाचा उद्धार. यामुळे गुरुकृपाचे शमन होते, व्रताची पूर्तता होते, कुलोद्धार होतो, दरिद्रता दूर होते. अध्याय 4. स्वहिताचे संरक्षण होते आणि श्रीचरणाचा दोष जातो. अध्याय 5. आपणास ज्ञानाची प्राप्ती होते, शारीरिक व्यंग जातात. अध्याय 6. आपणास विद्या प्राप्ती होते, देवी प्रकोप दूर होतो. अध्याय 7. विविध भक्तांचे उद्धार. पंचमहापापादी सर्व पातके नाहीशी होतात. अध्याय 8. विवाहातील अडचणी दूर होतात. विवाह कार्य सुलभ होण्यास मदत होते. भक्तिमार्ग स्पष्ट होतो. अध्याय 9. आपल्या मनाची कामना पूर्ण होते. सर्व कामना गुरु पूर्ण करतात. अध्याय 10. नवस पूर्ण होतो, त्याचे फळ मिळते. चोरीचा आळा असेल तर तो दूर होतो. अध्याय 11. त्रिकालज्ञतेचे फळ मिळते. वाचदोष नाहीसा होतो. लागलेले वेड नाहीसे होते. अध्याय 12. आपल्यावर आलेले संकट दूर होतात, दुःख दारिद्र्य नाहीसे होतात. अध्याय 13. सर्व प्रकारच्या पोटाच्या व्याधी या नष्ट होतात. अध्याय 14. प्राणघातक अशा गंडांतरांपासून आपले संरक्षण होते, बाधा दूर होतात. अध्याय 15. तीर्थयात्रांना सफलता मिळते, त्याचे पुण्य आपल्याला मिळते, प्रेत बाधा निवारण होते. अध्याय 16. कुणाची निंदा केली असेल, अपमान केला असेल तर तो दोष दूर होतो. अध्याय 17. आपणास ज्ञान प्राप्त होते, गुरुकृपा लाभते. अध्याय 18. दारिद्र्य नाहीसे होतात, आपल्याला संपत्तीचा लाभ होतो. अध्याय 19. सद्गुरूची कृपा लाभते, सद्गुरूंचा लाभ होतो, भाग्यामध्ये वृद्धी होते. अध्याय 20. मोक्ष प्राप्ती होते, विवाहातील अडथळे अडचणी दूर होतात. अध्याय 21. मृत्यूच्या भयापासून मुक्ती मिळते. अध्याय 22. मुलं बाळ होत नसेल तर ही समस्या दूर होते, वांझपणा नष्ट होतो, मुलांचे सुख प्राप्त होते. अध्याय 23. राज्य मान्यता प्राप्त होते, भूत पिशाच बाधा नष्ट होते. अध्याय 24. मानसिक वैचारिक गोंधळ दूर होतो, जीवन हे तणावमुक्त होते, मनाला शांती लाभते. अध्याय 25.
चुकीच्या संगतीत असाल तर त्याचे दुष्परिणाम टळतात. अध्याय 26. शत्रू भ्रमित होतात आणि शरण येतात. अध्याय 27. विद्वानांचा छळ केला असेल तर ते दोष जातात. गर्व नष्ट होतो, चित्त शुद्ध होते. अध्याय 28. केलेले वाईट कृत्यांचे दोष नष्ट होतात. अध्याय 29. वासना दोष दूर होतो. श्री छलदोष दोष दूर होतो, पवित्र लाभते. अध्याय 30. सौभाग्यामध्ये वृद्धी होते. ज्या कुमारिका असतील त्यांना योग्य त्यांच्या मनासारखा वर मिळतो. अध्याय 31. पतीवर येणारे संकटे, विघ्ने टळतात. अध्याय 32. वैधव्याचे दुःख टळते. अध्याय 33. वचनभंग केले असेल, व्यभिचार दोष दूर होतात व आपल्याला सद्गती लाभते. अध्याय 34. आपल्यावर येणारे संकटे टळतात, आयुष्यामध्ये वृद्धी होत राहते. अध्याय 35. संबंध तुटले असतील तर ते जुळतात. आयुष्यामध्ये जे काही गमावले असेल, नष्ट झाले असेल तर ते पुन्हा प्राप्त होते. अध्याय 36. चुकीच्या समजुती दूर होतात, अंतःकरण शुद्ध होते. आपल्यावर येणारे संकटे टळतात, आयुष्यामध्ये वृद्धी होत राहते. अध्याय 35. संबंध तुटले असतील तर ते जुळतात. आयुष्यामध्ये जे काही गमावले असेल, नष्ट झाले असेल तर ते पुन्हा प्राप्त होते. अध्याय 36. चुकीच्या समजुती दूर होतात, अंतःकरण शुद्ध होते. अध्याय 37. दुष्टबुद्धी नष्ट होते. योग्य ज्ञान व ब्रह्मप्राप्ती देखील होते. अध्याय 38. जी लोक निंदा करतात तर निंदा करणारे शरण येतात. आपल्यावर अन्नपूर्णा नित्य प्रसन्न राहते. अध्याय 39. सद्गुरूची प्राप्ती होऊन योग्य मार्ग सापडतो. कामातील अडथळे दूर होतात. अध्याय 40. शरीरातील रोग तसेच कुष्ठरोग नाहीसा होऊन शरीर निकोप होते. अध्याय 41. आपणास सद्गुरूची प्राप्ती होऊन योग्य मार्ग सापडतो, योग्य मार्गदर्शन होते. अध्याय 42. आपणास विद्या व फलाची प्राप्ती होऊन आपल्या कार्याला यश येते. अध्याय 43. आपल्यातील गर्व व क्रोध नाहीसा होऊन ऐश्वर्याची प्राप्ती होते. अध्याय 44. आपल्या मनातील भ्रम दूर होतो व आपणास योग्य मार्ग लाभतो. अध्याय 45. रोगराई नष्ट होते, कुष्ठरोग नाहीसा होतो, गुरुनिष्ठता सफल होते, बुद्धी वाढते. अध्याय 46. आपणास चिंतांची स्थिरता लाभते आणि ज्ञानाची प्राप्ती होते. अध्याय 47. समत्व बुद्धी आपणास प्राप्त होते व पक्षपाताचा दोष नाहीसा होतो. अध्याय 48. आपल्यावरील येणारी विघ्न टळतात, गुरुनिष्ठा विपुल समृद्धी प्राप्त होते. अध्याय 49. आपणास तीर्थक्षेत्राबद्दल आदर वाढतो, सर्व पापांचे शमन होते. अध्याय 50. शरीरातील ग्रंथीरोग, त्वचारोग नष्ट होऊन शरीर सुख लाभते. अध्याय 51. आपणास भौतिक सुख प्राप्ती तसेच सुखसमृद्धी व अंतिम मोक्ष प्राप्ती होते. अध्याय 52. आपल्या श्रद्धेला चांगली फळे येतात व संपूर्ण ग्रंथ वाचल्याचे फळ मिळते. आपल्या आयुष्यातील संकटे टळतात, आयुष्याला एक चांगले वळण मिळते, कुणाची दुष्ट नजर होत नाही. श्री गुरुदेव दत्त समर्थ. श्री स्वामी समर्थ.